बिग्रो सक्सेस एज्युकेशन प्रायव्हेट लिमिटेडच्या मार्गदर्शनातून पस्तीस लेखक आणि अठ्ठावीस पुस्तके एकाच वेळी प्रकाशित करण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड पिंपरी चिंचवड येथील एल्प्रो स्क्वेअर मॉल येथे झालेल्या कार्यक्रमात करण्यात आला. सदरील पुस्तक प्रकाशन कार्यक्रमासाठी उत्पादन शुल्क अधीक्षक कोल्हापूरचे स्नेहलता नरवणे, कुतवळ फूड्स प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन प्रकाश शेठ कुतवळ, विंग्स पब्लिकेशनचे डायरेक्टर दीपक परबत, माजी डीआरडीओ शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक नगरकर, कार्यकारी अभियंते रामदास जगताप, विशेष न्याय दंडाधिकारी अहिल्यानगरचे भास्कर भोस, चेअरमन विलासराव देशमुख लॉ कॉलेजचे विरूपक्ष अंकलकोटे, ईशदेव बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक संजय वायाळ पाटील, पाटील ऑटोमेशन प्रायव्हेट लिमिटेडचे director Sanjay Patra, ritual science and psychological research इन्स्टिट्यूटच्या मानिका सिंह, गो गल्फ कन्सल्टन्सीचे कैलास पिंजाणी, माजी कुलगुरू अजिंक्य D Y Patil university doctor Eknathrao Khedkar आणि बिग्रो सक्सेस एज्युकेशन प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक दादा भापकर आणि मोहसिन पठाण, बिग्रोची सर्व टीम आणि सदस्य उपस्थित होते. बिग्रो ही फायनान्शियल आणि बिझनेस ग्रोथ करण्यासाठी मार्गदर्शन करणारी संस्था आहे. या संस्थेमध्ये शिकवल्या जाणाऱ्या स्ट्रॅटर्जींचा वापर करून आतापर्यंत भरपूर जणांनी फायनान्शियल ग्रोथ केलेली आहे. त्यांचे उत्पन्न व्यवसाय पटींमध्ये वाढवलेला आहे. आपल्या उद्योग व्यवसाय वाढीसाठी पुस्तक लिहिणे ही सुद्धा एक खूप फायदेशीर स्ट्रॅटर्जी आहे आणि म्हणूनच बिग्रो ही संस्था बिझनेस वाढीसाठी पुस्तक लिहिण्यासाठी उद्योजकांना प्रेरित करते आणि त्यांना पुस्तक लिहिण्यासाठी मार्गदर्शनही करते.
बिग्रो फॅमिलीकडून पंचवीस पुस्तकां पुस्तकांचं अनावरण झालेलं आहे. मला वाटतं की सर्वसामान्य लोकांसाठी एक मोठी संधी त्यांनी दिलेली आहे. हे सर्व विषय वेगवेगळे असून आपल्या जीवनामध्ये आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी ज्या आहेत महत्त्वाच्या, त्या या पुस्तकाच्या माध्यमातून आम्हाला शिकता येतील आणि हे आमच्या खरं तर आमच्या जीवनस्तराला उंचवण्यासाठीचं एक छानपैकी या पुस्तकांच्यामधून ज्ञान आम्हाला मिळणार आहे. त्यामुळं बिग्रो फॅमिलीला धन्यवाद. आणि ही एकदम पंचवीस पुस्तकाचा विक्रम केला आहे, हे अतिशय चांगलं आणि स्तुत्य उपक्रम आहे.
लेखकांना पेन देण्याचं नियोजन झालेलं आहे.
त्यांना सर्वांच्या वतीनं धन्यवाद.
पण एकच सांगत.
अ, आज पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पंचवीस पुस्तकांचा आज अ, प्रकाशन झालेलं आहे आणि पंचवीस पुस्तकांपेक्षा जास्त पुस्तकांचं प्रकाशन झालेलं आहे. पंचवीसपेक्षाही जास्त नवोदित लेखकांचा आज उदय झालेला आहे. तर या सर्व नवोदित लेखकांना आणि लेखिकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि बिग्रो एज्युकेशन ट्रस्टची सुद्धा मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी या नवोदित लेखक आणि लेखिकांना संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
बिग्रो एज्युकेशनच्या माध्यमातून अनेक नवोदित लेखकांना पुस्तक प्रकाशित करण्याची, लिहिण्याची, त्यांचे विचार मांडण्याची, त्यांचे अनुभव, त्यांचं ज्ञान शेअर करण्याची संधी या प्रोग्रामच्या निमित्ताने बिग्रोनी ते सगळ्यांना दिली. दादा भापकर, मोहसिन पठाण यांनी आजच्या अनेक ऑथर्स मागच्या वर्षीही घडवले, पंचवीस ते तीसपेक्षा जास्त ऑथर्स मागच्या वर्षीही घडवले, त्यांचाही प्रकाशन सोहळा असाच मोठ्या प्रमाणावर साजरा झाला आणि आजही पंचवीसपेक्षा जास्त ऑथर्सचा सोहळा साजरा होतोय. सर्व लेखकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. बिग्रोच्या माध्यमातून फिनान्शियल एज्युकेशनचं आणि नवीन नवीन लेखक घडवण्याचं जे कार्य आहे हे असंच दिवसेंदिवस मोठं, अजून मोठं होत जावं, ह्याच माझ्यातर्फे त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
आज एक नवीन रेकॉर्ड पण झालेला आहे. किती मोठी अचिव्हमेंट आहे?
मागच्याही वर्षी एक वर्ल्ड रेकॉर्ड बिग्रोच्या माध्यमातून झालं होतं आणि आज लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या माध्यमातून एक नवीन रेकॉर्ड झालेला आहे. ही बिग्रोसाठी, बिग्रो फॅमिलीसाठी, आपल्या सर्वांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आणि मी या रेकॉर्डचा एक पार्ट होऊ शकलो ह्याचाही मला अतिशय अभिमान आहे. बिग्रोला यासाठी सर्वांसाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी दादा भापकर, मनी माइंडसेट कोच आहे, फायनान्शियल स्ट्रॅटेजिस्ट आहे आणि मी एक बुक रायटिंग कोच आहे. आम्ही बुक रायटिंगच्या या प्रवासाला गेल्या वर्षी सुरुवात केली. म्हणजे आमच्यासाठी म्हटलं तर आम्ही अगोदरपासून बुक लिहितो आहोत, पण सगळ्यांना शिकवण्यासाठी गेल्या वर्षीपासून सुरुवात केली आणि गेल्या वर्षी आम्ही एकवीस पुस्तके प्रकाशित केली एकाच वेळेस. आणि हे एकवीस पुस्तके प्रकाशित केल्यामुळे आपलं हे वर्ल्ड रेकॉर्ड गेल्या वर्षी झालं होतं. आणि यावर्षीसुद्धा आपण पंचवीस पुस्तके प्रकाशित केलेले आहेत, जवळपास पंचवीसपेक्षा जास्त म्हणजे अठ्ठावीस पुस्तके आपण प्रकाशित केलेले आहेत. आणि यावर्षीसुद्धा आपलं हे वर्ल्ड रेकॉर्ड झालेलं आहे. आणि ही वर्ल्ड रेकॉर्डची ही जी फ्रेम आहे, World Book of Record London, he frame मिळालेला आहे आपल्याला, हे रेकॉर्ड आपला झालेला आहे. आणि हा पर्पज आमचा जो आहे की प्रत्येकाच्या लाईफमध्ये एक फायनान्शियल ग्रोथ यावी याच्यासाठी आम्ही मागच्या तीन वर्षांपासून प्रयत्न करत आहोत. तीन वर्षांपूर्वी आम्ही बिग्रोची सुरुवात केली. ह्या तिसरी ॲनिव्हर्सरी आहे बिग्रोची आज आणि आम्हाला खूप आनंद होतो आहे की हे जे नॉलेज आहे आमच्यापर्यंत मिळालेलं नॉलेज आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचू शकलो. आणि हे जे नॉलेज आहे या माध्यमातून, या नॉलेजच्या माध्यमातून बऱ्याच जणांनी आत्तापर्यंत भरपूर साऱ्या सक्सेस स्टोरीज क्रिएट केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये त्यांचं इन्कम दोन पटींपासून दहा पटींपर्यंत वाढलं आहे. काही जणांच्या बाबतीमध्ये हे इन्कम पंचवीस पटींपर्यंत वाढलेलं आहे. आणि त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे की ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या सोबतीने करू शकलो. आम्ही हे जे यश मिळवले आहे या यशाचं सगळं श्रेय जर म्हटलं जातं तर हे आमच्या गुरुजनांना जातं आणि आमच्या सगळ्या टीमला जातं आणि सगळ्या बिग्रो फॅमिली मेंबर्सला जातं. आणि ह्या सगळ्यांच्या शुभेच्छा बरोबर असल्यामुळे, सगळ्यांचे आशीर्वाद बरोबर असल्यामुळे आणि सगळ्यांची साथ असल्यामुळे आम्ही ह्या सगळ्या गोष्टी एकत्र म्हणून करू शकतो आहोत आणि एक एक स्टेप पुढे जात आहोत. बिग्रो ही एकमेव ऑर्गनायझेशन आहे महाराष्ट्रामधील जी या प्रकारचं एज्युकेशन देते आणि ह्या एज्युकेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत हे नॉलेज पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि हे नॉलेज सगळ्यांपर्यंत पोहोचून, हे फायनान्शियल फ्रीडमचं नॉलेज सगळ्यांपर्यंत पोहोचून, बुक रायटिंगचं नॉलेज सगळ्यांपर्यंत पोहोचून, बिझनेस वाढीचं नॉलेज सगळ्यांपर्यंत पोहोचून आम्हाला खात्री आहे की आम्ही खूप छान ग्रोथ करू शकतो आहोत. सर्वजण मिळून सगळी छान ग्रोथ करू शकतो आहोत आणि भरपूर साऱ्या सक्सेस स्टोरी क्रिएट करू शकतो आहोत. सो जी काही ही आम्हाला संधी मिळाली, मी म्हणेल सगळ्या फॅमिली मेंबर्समुळे, सगळ्या आमच्या गुरुजनांमुळे, त्यांना मी धन्यवाद देईल आणि मी या ठिकाणी थांबेल.
मी लेखक राहुल राघोजी बनकर. अ, माझं शिक्षण एम कॉम आणि जी डी सी ए झालेलं आहे. मला जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष व्यवसायाचा अभ्यास आहे. माझी स्वतःच्या चार ब्रँड आहेत, एस क्यू डब्ल्यू, आराध्यम, त्याच्यानंतर कॉर्नेश फूड वर्ल्ड प्रायव्हेट लिमिटेडचा मी मालक आहे. कॉर्नेश फूड कॉर्नेश हँडक्राफ्ट ज्वेलरी हिचाही मी मालक आहे. आणि आम्हाला हे पुस्तक का लिहावं असं वाटलं, तर हे पुस्तक लिहिताना मी असं अनेक वेळा बघितलं की अनेक ऑथर्स किंवा अनेक व्यावसायिक आणि अनेक लेखक, अनेक वाचक, अनेक म्हणजे प्रत्येक व्यक्ती ज्यावेळेस आपण व्यवसाय चालू करण्यासाठी पहिलं पाऊल टाकतो त्याच वेळेस तो एका चक्रव्यूहामध्ये अडकतो आणि ह्या चक्रव्यूहातून बाहेर काढण्यासाठी हे पुस्तक मला लिहावं असं वाटलं. माझे अनेक मित्रपरिवार असेल, गुरुजन असेल, ते लहानपणापासून मला प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन यासाठीच ओळखतात आणि त्यांनी मला हा पुस्तकरूपी ठेवा ठेवण्यास सांगितलं. याचबरोबर आम्हाला आमचे गुरु दादाजी भापकर यांची खूप मदत झाली. त्यांनी वेळोवेळी आम्हाला पुश केले आणि त्यांनीही एक संकल्पना याच्यामध्ये मांडली. अनेक गुरुमध्ये ते पण आहेत, आमचे रवी सर असतील, अजून अनेक सर आहेत, इस्कांडे सर असतील, टेकवडे सर असेल, साबळे सर असतील, पाटील सर असतील, अशा सर्वच गुरुजनांचा मला फार उपयोग झाला आणि यासाठी मी व्यवसायाचे चाणक्य हे पुस्तक लिहिले. धन्यवाद.
मिनिटापर्यंत शॉर्टमध्ये.
अ, मी छाया देडगे, अ, पुण्यावर पुण्यावरून बोलते. अ, मी एम बी ए आणि एच आरमध्ये मास्टर केलेलं आहे. त्या अनुषंगाने अ, अनुभवाच्या याने मी अ, प्रभावी एच आर व्यवस्थापन कौशल्य या विषयावर लिहिलेलं आहे. तर हे पुस्तक सगळ्या अ, उद्योजक, अ, विद्यार्थी आणि कंपनीचे जे मालक आहेत त्यांना आपल्या एच आर सिस्टीममध्ये कसं राबवावं याच्याबद्दलचं चांगलं मार्गदर्शन मिळेल. तरी धन्यवाद. आणि.
नमस्कार, अ, मी बालाजी चव्हाण. माझं हे पहिलंच पुस्तक प्रकाशित होते आणि खरं म्हणजे याच्यामध्ये खूप मोठा वाटा बेग्रो फॅमिलीचा आहे, कारण बेग्रो फॅमिली खरं तर आयुष्य घडवते म्हणा. त्यातला पुस्तकाच पुस्तक लिहिणं किंवा लेखक बनणं हा एक छोटासा रोल आहे आणि तो सुद्धा बेग्रो फॅमिलीच्याकडून माझा आज पूर्ण झाला आहे. हे माझं स्वप्न पूर्ण झालं आहे की मी ऑथर झालो आहे. खरं तर मी या पुस्तकामध्ये अ, ग्राहकांच्या अ, हक्क किंवा कर्तव्य, जबाबदारी याच्याबद्दल खरं तर त्याच्यामध्ये उहापोह केलेला आहे. आजकालच्या काळामध्ये अ, आपण बघतो की अ, खरेदीचे अनेक पर्याय मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, जसं की ऑनलाईन आहे, ई कॉमर्स आहे, मॉडर्न ट्रेड आहे, आपलं पारंपरिक दुकान आहे. याच्यामध्ये नेमकं ग्राहकाने कुठून काय कसं घेतलं पाहिजे, त्याचे फायदे कसे उचलता येतील, अ, फसवणुकीपासून कसं वाचता येईल अ, किंवा फसवणूक झाली तर त्याची तक्रार कशी करता येईल, या सगळ्या गोष्टींचं त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. आणि या सगळ्या सगळ्या गोष्टीमधून ग्राहकाचे दोन पैसे कसे वाचतील, म्हणजे थोडक्यात अ, बचतीतून अ, स- अ, सजगतेकडे, सजगतेकडून बचतीकडे, अशा पद्धतीचं हे पुस्तक आहे. तर हे नक्कीच सर्व ग्राहकांसाठी उपयुक्त ठरेल आणि त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. Thank you very much.